रसच ठेवत नाही. काय त्या उसामध्ये तो रस ठेवत नाही, एवढा पिळू पिळू घेतो. तसं त्या चरकाप्रमाणे भगवान आपलंस करण्याकरता एवढा माणसाला पिळू पिळू घेतो माई बाप, एवढा पिळू पिळू. अरे ज्यावेळेस तो आपलं करायला लागतो ना त्यावेळेस हे दुःख आहे ना, ही आपली परीक्षा पाहण्याकरता, आपल्याला मजबूत करण्याकरता हे सगळं त्याचे अनुभव असतात माईबाप. आणि दुःख जे येणं आहे ना, असं समजा की आपलं केलेले कर्म ते संपायला प्रारंभ झाली माईबाप. दुःख हे ना, हे दुःखाची हे एक आनंदाची गोष्ट आहे, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. दुःख येणं, संकट येणं म्हणजे आपले केलेली वाईट कर्म संपायला त्या ठिकाणी प्रारंभ झाला असं समजा, प्रारंभ झाला. आणि आता आपली जी वाटचाल आहे ती भगवंताकडे होती आहे. दुःख यायला लागलं म्हणजे आपली वाटचाल भगवंताकडे होती आहे. म्हणून तर त्या ठिकाणी कुंती मातीनं देवाला दुःख मागितलं होतं का सुख मागितलं होतं? आ काय मागितलं होतं? दुःख मागितलं होतं. भगवान श्री कृष्ण ज्यावेळेस सर्व युद्ध संपलं, सगळं झालं, चरित्र भाग तुम्हाला माहिती आहे. देव समोर आला आणि कुंती आत्याला आत्या म्हणत होता लाडानं, आत्या हे माझे आत्या. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला कुंती आत्या कान्हा म्हणायची, कान्हा काय गोड हाक मारायची. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण निघाले माईबाप द्वारकेला, निघत असताना जाता जाता सर्वांची भेट घेतली माईबाप. आणि कुंती आत्याचं दर्शन घेण्याकरता चालले होते देव. दर्शन घेता घेता आत्यानं दर्शन घेऊ दिलं नाही, पण देवाकडे पाहिल्याने सांगितलं, हे देवा, आज कुंतीनं भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं, पहिल्यांदा देवा हा शब्द वापरला. हे कृष्णा, हे देवा, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार केला भगवंताला, कृष्णाला. नमस्कार करत असताना त्या ठिकाणी भगवंतानं कुंतीची ही अवस्था पाहिली की आज कुंतीची अवस्था फार आगळी वेगळी आहे. अरे नेहमी कुंती माता मला सांगत होती, आत्या जा कृष्णा, अरे जरा चुलीला लाकडं नाही, जावं जरा काम करावं. अरे जगाचा मायबाप काम करत होता, आत्याच्या हाताखाली काम करत होता. आणि आज आत्याचे डोळे बघा, हावभाव फार वेगळे बदललेले होते, बदललेले होते. आणि आत्या देवाला देव म्हणते आज. आत्या, अगं शुद्धीवर आहेस का तू? अगं बघ जरा डोळे उघडून कोण आहे? अगं तुझा कृष्ण आहे, तुझा कान्हा दिसतोय. आणि देव म्हणतेस आज तू? अगं ज्याला तू त्या ठिकाणी काम सांगते ना तो कृष्ण आहे, तो कान्हा तुझ्या समोर आहे, देव नाही. देवानं कधीही देव पण प्रगट करून दाखवलं नाही.
कधीच नाही. एवढं माझा भगवान गोकुळामध्ये राहिला, वृंदावनामध्ये राहिला, पण कधी मी देव आहे, मी चमत्कार करतोय कधी कोणाला दाखवलं नाही. दाखवणार हा फक्त माणूस आहे. हा, माणसाकडं त्या ठिकाणी वाईट केलेल्या कर्माचा हिशोब नसतो, पण माणसाकडं चांगल्या कर्माचा हिशोब असतो. बरं का? बरं, आत्तापर्यंत मला सांगा कोणी किती पाप केलं याचा हिशोब ठेवला का? महाराज तुम्ही ठेवला का? कुणी जीवनामध्ये आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये मी एवढं पाप केलं, मी तेवढं पाप केलं, मी तेवढं पाप केलं, एवढा हिशोब आत्तापर्यंत कोणी ठेवला नाही ठेवला. बरं, पुण्याचा हिशोब डायऱ्याची डायऱ्या वह्याची वह्या भरल्या. आळंदीला गेलो, हा तिथं आपण हजार लोकांची पंगत घातली. खेडेगावामध्ये त्याने सप्ताह होता, अरे पाच हजार लोक मी आपण जेवण घातले. हा, अरे माऊलीचं त्या ठिकाणी आपल्या हाताने अभिषेक झालाय, देवाचा अभिषेक झाला, हे केलं, ते केलं, ते केलं, हे केलं. म्हणजे चांगल्या कर्माचा हिशोब आपल्याकडं आहे, पण वाईट कर्माचा हिशोब आपल्याकडे नाही आहे. पण मी एक सांगतो मायबाप, तुम्हाला दुःख हे चांगले कर्म देतात का दुःख हे वाईट कर्म देतात? बोला ना. हा, माणसाला दुःख हे पुण्यामुळं मिळतंय का माणसाला दुःख पापामुळं मिळतं?
पुण्यामुळेच मिळतंय, पुण्यामुळे मिळतं.
आ नाही
हो महाराज,
नाही, ऐका ना, पुण्यामुळं नाही मिळत. लक्ष द्या.
मिळत.
माणसाला जे वाईट कर्म, दुःख, संकट हे कशामुळे येतात?
कसं आहे, पुण्य कोणतं,
तुम्ही पूर्ण विषय ऐका, पूर्ण विषय ऐका.
कोणत्या पुण्यानं?
माझा प्रश्न आहे, माणसाला दुःख पापामुळं मिळतं, नरक पापामुळं मिळतोय का पुण्यामुळे मिळतोय? हा, कशामुळे? पुण्यामुळे नरक मिळतोय? हा, ऐका ऐका
पुण्य कोणतं, सकाम पुण्य का निष्काम पुण्य?
ऐका ना, थोडा ऐका.
पुण्य कोणतं?
तुम्ही पूर्ण विषय ऐका, नंतर प्रश्न करा. हा, हर हर, ते सकाम असो किंवा निष्काम असो, कोणतंही असो, फक्त ऐका. हा, मला तुम्हाला कोणत्या वाटेवर न्यायचंय ते फक्त लक्ष द्या. मला तुम्हाला कुठं न्यायचंय फक्त लक्ष द्या. माणसाला पुण्य हे, माणसाला दुःख असेल, नरक असेल, ह्या यातना असतील, ह्या व्याधी असतील माईबाप, पुण्यामुळं प्राप्त होतो नरक का पापामुळं नरक प्राप्त होतो?
आता तुम्ही सांगा.
नाही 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 आता सांगा ना, नरक हा पुण्यामुळे प्राप्त होतोय माणसाला का पापामुळे तयार होतो?
नरकाच्या पापा.
हा, कशामुळे प्राप्त होतो? पापामुळे तयार होतो. पण मला एक सांगा, हे केलेलं पाप, ज्या पापामुळे जीवनामध्ये माणसाला दुःख प्राप्त होतं, संकट प्राप्त होतात, व्याधी प्राप्त होतोय, ज्या दुःखामुळे माणसाला अतिशय दुःख प्राप्त होतोय, नरक प्राप्त होतोय, मग माणसाने दुःखाचा हिशोब ठेवायला पाहिजे का पुण्याचा ठेवायला पाहिजे? हा, पुण्यामुळे काय प्राप्त होतं? हम्म? पुण्यामुळे काय प्राप्त होतं? लोकांना काय वाटतं, पुण्यामुळे सुख प्राप्त होतं, पुण्यामुळे स्वर्ग प्राप्त होतोय. हा, पण पुण्यामुळे जर समजा सुख असतं, पुण्यामुळे स्वर्ग प्राप्त झाला असता, तर त्या ठिकाणी परशुरामानं प्रभू रामचंद्राला पुण्य केलेला पुण्याचा जो मार्ग आहे, जो त्या ठिकाणी युग होता, जो लोक होता, तो पुण्यलोक होता, त्या पुण्यलोकाला जाण्याचा मार्ग परशुरामानं बंद केला होता, बंद केला होता. तुमचा प्रश्न आहे की पुण्यामुळेही माणसाला दुःख प्राप्त होतोय आणि पापामुळेही माणसाला दुःख प्राप्त होतं. पण लक्षात ठेवा, ज्या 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 दुःखामुळे नरकाची प्राप्ती होते, ज्या दुःखामुळे संकट येतात, ज्या दुःख दुःखामुळे व्याधी निर्माण होते, पण तरीही माणसाजवळ दुःखाचा हिशोब नसतो, माणसाकडे पुण्याचा हिशोब असतो. लक्षात ठेवा. मग मला सांगा, केलेलं पुण्य आठवावं का केलेलं पाप आठवावं? हा, क्या बात आहे. काय आठवावं? केलेलं पुण्य आठवावं का पाप आठवावं? अरे एक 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 भिन्नता सांगू का तुम्हाला. जर पाप आठवलं, पाप प्रगट केलं तर पाप त्या ठिकाणी विनाश पावतं, पण पुण्य जर प्रगट केलं तर पुण्यही विनाश पावतं. हा, काय पाप जर आठवलं तर तेही विनाश पावतं मायबाप, तेही कमी होतं, आणि पुण्य जर आठवलं तेही कमी होतं. मग याचा एक नियम आहे की पाप आठवायचं आहे पण पुण्य आठवायचं नाही. हा, पाप आठवलं तर पापाचा विनाश होतो, पण पुण्याचा विनाश होता कामा नये. केलेले कर्म सत्कर्म याचा विनाश होता कामा नये. म्हणून पापाची आठवण ठेवा पण पुण्याची आठवण ठेवू नका. बरोबर आहे? हा, पुण्याचा हिशोब ठेवूच नका, त्याचा हिशोब ठेवायचा नाही. कारण एक राजा होता बरं का. नामस्मरण अनेक पद्धतीने केले जातात बरं का. त्याचे चार प्रकार सांगितले सद्गुरू चैतन्य महाराजांनी, फार सुंदर सांगितले.
एक मुक्त पद्धतीनं नामस्मरण घेतलं जात घेतले जातं की ते कोणासमोरही नामस्मरण केलं, ओम नमः शिवाय ओरडत म्हणजे म्हणत म्हणत गल्लीतूनही फिरलं किंवा आपण म्हणत असताना कोणी ऐकलं तरी चालतं. पण काही नामस्मरण घेत असताना आपले ओठ सुद्धा हलता कामा नाही. आपण कोणत्या देवाचं नामस्मरण करतोय किंवा आपण परमार्थ करतोय हा लोकाला दिसता कामा नाही. मी काय करतोय, किती पुण्य कर करतोय हे लोकाला दिसता का? कारण हे बघा, परमार्थाची व्याख्या आहे. परमार्थ हा लोकांना दाखवण्याचा विषय नाही आहे, परमार्थ हा अंतःकरणाचा विषय आहे. हा, बरोबर आहे. परमार्थ हा लोकांना दाखवण्याचा विषय नाही आहे मायबाप, परमार्थ हा अंतःकरणाचा विषय आहे. लोकांना दाखवायचं, लोकांना दाखवण्याकरता माळ घालायची नाहीये, लोकांना दाखवण्याकरता गंध लावायचा नाहीये, हे लोकांना दाखवण्याकरता नाही. आणि जो परमार्थ लोकांना दाखवण्याकरता करतोय ना तो लौकिक परमार्थ म्हणाव, जगाकरता केलेला, त्या परमार्थापासून माणसाला कशाचीही प्राप्ती होत नाही. एक राजा होता. सांगू नका मायबाप, मी तुम्हाला जे सांगतो ना, तुम्ही मला भरपूर महिला मंडळ येतात, पुरुष मंडळ येतात, मला सांगतात की महाराज आम्ही असं असं करतोय, आम्ही पूजा करतोय, आम्ही हे करतोय. मला ते खटकलं म्हणून हा विषय मानतोय तुम्हाला. हे महत्वाचे विषय आहेत. तुम्ही आगळं वेगळं काही करू नका. हे शिवपुराण आगळं वेगळं करायला सांगत नाहीये. जे करताय ना त्याच्यामध्ये फक्त आपल्याला पवित्रता निर्माण करायची आहे. जे करतोय, अरे देवा देवाचं दर्शन तुम्ही लांबूनही घेताय ना, बास तेवढंच पुण्य केलेलं आपल्या जीवनामध्ये स्थित राहावं. ते जाता का म्हणाय, का पुण्य नाहीसं होतं, एवढं करून सुद्धा का पुण्य मिळत नाहीये? कारण त्याची वाच्यार्था, त्याचे नियम माहीत नसल्यामुळे ते केलेलं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. आज तुम्ही कथा ऐकली मायबाप, खूप मोठा यज्ञ केल्यासारखा आहे. त्या राजाची पत्नी बरं का दादा, ती पत्नी फार हुशार होते, देवाचं नामस्मरण करणं, भजन करणं, पूजा करणं. पण राजा काहीच करत नव्हता. तिची फार इच्छा होती माझ्या नवऱ्यानं भजन करावं, पार्थिवलिंगाचे पूजन करावं, भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जावं. बायकोची इच्छा असते ना, जोडीनं करावं परमार्थ. खूप इच्छा होती, खूप इच्छा, पण राजाचं काही परमार्थ पत्नीला दिसलाच नाही. काय करावं की काय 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 प्रयत्न करू की आज माझा नवरा देवाचं भजन करेन, एकदा तर राम म्हणेल. ती सतत नवऱ्याला सांगायची, अहो माझ्याकरता एकदा तर राम म्हणा, एक वेळेस राम म्हणा, एकच वेळेस राम म्हणा. सद्गुरू चैतन्य महाराजांचं गोड चिंतन चिंतन आहे, एकदा राम म्हणा. मी एवढं देवदेव करते, मंदिरामध्ये जाते, पूजा करते, अर्चना करते, पण तुम्ही का करत नाहीये? परमार्थ हा जोडीनं करावं, परमार्थ हा जोडीनं करावं. तुमची जोडी करते का परमार्थ?
आहे का इथे चालेल आहे का? वा, दोघं कथेमध्ये तुम्ही, क्या बात आहे, आनंद आहे. परमार्थ जोडीनं करावा. तिची फार इच्छा होती की माझ्या नवऱ्यानं भजन करावं, माझ्या नवऱ्यानं दिवसातून एकदा तरी राम म्हणावं, राम म्हणावं, राम म्हणावं. मायबाप एक दिवस त्या पत्नीनं खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण नवरा काही राम म्हणला नाही. पण एक दिवस त्या ठिकाणी सहज पती झोपल्यानंतर त्या पत्नीनं असं काही कार्य केलं की पती उठल्यानंतर त्या पतीला मजबूर केलं तिनं, आणि त्या त्या पतीच्या मुखातून सहज हरे राम हे नाव निघून गेलं. पती जागी झाला, तिला एवढा आनंद झाला. तिने पतीला उठवलं, अहो अहो मला आज खूप आनंद झालाय, आज मी गावात पेढे वाटणार, हे करणार, सगळ्या गावात पेढे वाटायला सुरुवात केली. का? हा हा कोणाच्या नाव मुखाला आलं? कोणाच्या? क्या बात आहे. हा, त्या राजाच्या मुखाला एकदाच का आलं? राम आलं. हरे राम. हे राम एकदाच आलं. त्या पत्नीनं गावात सर्व पेढे वाटायला सुरुवात केली, दौंडी द्यायला सुरुवात केली. माझ्या पतीच्या मुखातून एकदा राम आलं. हे त्याला काहीच माहिती नाही, पेढे काय वाटायले, काय करायला, काहीच कल्पना नाही. सगळे दौंडी वाजत वाजत पत्नीला विचारलं तिने, ऐका रे मायबाप, देवाचं नाम कसं घ्यावं? हा भ्रम आपल्या आयुष्यातला पूर्ण निघून जाईल, कायमचा कायमचा निघून जाईल. आपण फार लोकांना हा परमार्थ ओरडून सांगतो ना, ओरडून सांगतो. अरे पत्नी त्या ठिकाणी त्या राजाकडे आली आणि राजाला बोलत होते, अहो पेढे घ्या, पेढे घ्या, आज मी खुश आहे. किती वर्षाची प्रतीक्षा होती, किती वर्षाची आनंदाची मी प्रतीक्षा करत होते, पण तो आनंद आज मला मिळालाय. किती प्रयत्न मी करत होते, तो आनंद मला मिळाला नाही, पण आज मला मिळाला. अगं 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 काय झालं सांग ना मला, का आनंद झाला, कशाचा आनंद झालाय? तिनं म्हणाली, अहो किती वेळेस तुम्हाला म्हणत होते, एकदा तरी काय म्हणा, काय म्हणा, एकदा तरी राम म्हणा, एकदा तरी राम म्हणा. काय त्या रामाचं महत्व आहे, एकदा दिवसातून राम म्हणा, खूप पुष्कळ तुमचा जन्म सफल झाला. तो म्हटला, मग काय झालं? अहो तुम्ही सकाळी राम म्हणले. काय मी? खरं सांग. अहो माझी शपथ, तुमची शपथ, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या हे राम असं म्हणले. मायबाप, ज्या वेळेस त्याला हे कळालं की मी माझ्या माझ्या मुखातून राम हा शब्द निघून गेला, डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या, मोठ्यानं हंबरडा फुला रडू लागला, हे राम, हे प्रभो, अरे अनेक वर्षापासून तुझं जपलेलं हे नाम माझ्या हृदयात आज निघून गेलं रे.
अनेक वर्षापासून हे राम नाव माझ्या हृदयात ठेवलं होतं मी, अनेक वर्षाची ही पुण्याई माझ्या हृदयात ठेवली होती रे भगवान, पण आज ते माझ्या तोंडानं निघून गेलं भगवान, मला क्षमा कर. आणि त्या क्षणी राजानं देह सोडून दिला मायबाप. आता काय जगून काय करू मी, कशाला जगू का? अरे निघून गेलं रे माझ्या तोंडावाट, जे नाम मी आज जपून ठेवलं होतं ना, आज ते माझ्या मुखावाट बाहेर निघून गेलं, निघून गेलं. प्राण सोडला राजानं. ह्या चरित्रामध्ये आपल्यात किती फरक आहे, काय करावं आपण आता? म्हणून मायबाप हे गुप्त पद्धतीनं त्या ठिकाणी घेतलेलं हे राम नाम आहे, गुप्त पद्धतीने. कधी परमार्थ करा, पूजा करा, भगवान शिवाच्या मंदिरात जा, पण लोकाला दाखवू नका मी हे करते, दाखवू नका. हे लोकांना दाखवण्याचे विषय नाहीये मायबाप. आपली पुण्याई समाप्त होत असते. काय देवाची पूजा करायची ना, ही फक्त अंतःकरणातून करत राहा, शुद्ध अंतःकरणाने करत राहा. जगाकरता करू नका, मी हे करते मी ते करते आहे, जगाकरता दाखवू नका मायबाप. करत राहा, करत राहा, फक्त नातं असं ठेवा. हा आपला केलेला हिशोब, अरे ज्याचा आपण काम करतो ना तो ठेवतोय मायबाप. अरे ज्याचा जप करतो ना आपण, माळी मोजू नका जप करत असताना. कधी माझे मी किती माळ करतोय, मी आज एकशे आठ जप केला, मी आज एकशे आठ माळी जप केला, कधी मोजू नका, चूक करू नका. माळ किती जप केलाय हे मोजू नका, मोजू नका. अरे करत राहा, आपलं काम आहे करत राहणं, करत राहणं. अरे त्याचं काम आहे, कारण त्याला त्या माळीचं जप केल्याचं फळ त्याला द्यायचं आहे. मग हा हिशोब त्याच्याकडे आहे, त्याला ठेवावं लागतो हिशोब. आपलं काम एक आहे, फक्त शुद्ध अंतःकरणाने चांगलं काम करणे, चांगलं बोलणे, चांगला पवित्र परमार्थ करणे, निस्वार्थ परमार्थ करणे. मायबाप एक सांगू का मायबाप?